शेतीवर आधारित राहून आता चालणार नाही, का तर शेती फार नैसर्गिक संकट आणि नैसर्गिक आपत्ती आणि शेती खर्चाची झालेली आहे. शेतीला खूप खर्च लागत आहे, शेतकऱ्याला काही उरत नाही. घातलेलंसुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही. शेतकऱ्याचा दिवसाचा पगार काढला तरी शेतकऱ्याला मिळत नाही. म्हणून शेतीस पर्याय आणि शेतीस सहकार्य म्हणून एक उद्योग आहे, जो गायपालन पूर्वीपासून चाललेला आलेला आहे पिढ्यानपिढ्या. लाल कंधारी देशी गाई पालन करायचे, हे कुठल्याही वातावरणात टिकू.